नमस्कार मित्रांनो, मी Pritam Pritam vlog रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आपण पाहणार आहोत पोह्यापासून नवीन नाश्ता. चला तर साहित्य पाहू. चला तर आपण साहित्य पाहणार आहोत. पोहे दीड वाटी, हळद, मीठ, लाल तिखट, जिरे पावडर, कोथिंबीर, 2 आलू शिजलेले, बेसन आणि कांदा आणि मिरच्या 2 चिरलेल्या. चला आपण भिजवणार आहोत हे पोहे भिजवून. आपल्याला जाड पोहेच भिजवायचे आहेत. हे भिजवलेले आहेत. आता नंतर आपल्याला थोडा वेळ 10 मिनिटाला झाकून ठेवायचं आहे. आपले असे छान प्रकारे पोहे भिजलेले आहेत. त्यात आपण मॅश केलेला आलू मिक्स करूया. त्यानंतर कांदा टाकू आपण, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, तिखट तिखट थोडंच टाका, हळद, मीठ चवीनुसार आणि अर्धी वाटी बेसन. हे पूर्ण मिक्स करायचं आहे. आता आपल्याला छोटे छोटे गोल हे करायचे आहे. बॉल करून असं कटलेटसारखा आकार द्यायचा आहे प्रत्येकाला. आपण याला शालो फ्राय पण करू शकतो आणि रोल पण शकतो. हे सर्व टिक्के बनवून झालेले आहेत. चला तर आपण गॅस ऑन करूया. आहे त्यात आपण तेल टाकणार आहोत.
कढई गरम होऊ द्यायची, नंतर तेल टाकू. हाय फ्लेमवरती आपल्या या टिक्क्या नाही हे करायच्या, कमी फ्लेमवरती तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्या काय होते पूर्ण मध्ये शिजलं जाईल, कच्चं राहणार नाही. आपण टिक्की टाकणार आहोत. गरम झालेलं आहे ते. कमी मीडियम फ्लेमवरती शालो फ्राय पण करू शकतो आपण. तव्यावर शालो फ्राय करत आहोत. ते बघा टिक्की, हे पहा. चला तर आपली रेसिपी तयार आहे, पोह्यापासून बनवलेली कटलेस. चला तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thanks.